नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः सर्व विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेसाठी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, आजपासून तुमच्या परीक्षेला सुरुवात झाली, म्हणून असं म्हटलं जातं की कहीं हार बाकी है कहीं जीत बाकी है, कहीं हार बाकी है कहीं जीत बाकी है, मेरी जिंदगी का पूरा सार बाकी है. यही से कर ली है मैंने मेरी जिंदगी की शुरुआत, ये तो किताब का एक पन्ना है, अभी तो पूरी किताब बाकी है, अभी तो पूरी किताब बाकी है. या म्हणीप्रमाणे तुमच्या परीक्षेला आज सुरुवात झाली. आज फक्त पहिला पेपर आहे, आणखीन तुम्हाला पाच सहा पेपर द्यायचे आणि त्याशिवाय तुम्हाला जीवनामध्ये अशा असंख्य परीक्षा द्यायच्यात आणि त्याची तयारी देखील तुम्हाला करायचीच असते. आणि इथून मागेही तुम्ही परीक्षा दिलेल्या आहेत. दहावीची बोर्डची परीक्षा दिली, त्यानंतर बारावीच्या भरपूर अशा परीक्षा दिलेत, कॉलेजच्या, क्लासच्या, टेस्ट वगैरे सर्व परीक्षा दिलेत आणि त्या परीक्षेसारखीच ही देखील परीक्षा आहे, असं काही वेगळं काहीच नाही. म्हणून टेन्शन घेण्याची गरज नाही, चिंता करण्याची गरज नाही. स्वतःवर आत्मविश्वास ठेवा आणि दुसऱ्यावर आत्मविश्वास ठेवण्यापेक्षा जर तुम्ही स्वतःवर आत्मविश्वास ठेवला तर कदाचित तुम्हाला मार्क चांगले मिळू शकतात आणि चांगलं पास देखील होऊ शकता. जसं की डाल पर बैठा पक्षी कभी डाल टूटने से नहीं डरता, क्योंकि उसका भरोसा डाल पर नहीं, क्योंकि उसका भरोसा खुद के पंखों पर होता है. म्हणून तुम्ही देखील स्वतःवर विश्वास ठेवा. दुसऱ्याचं पाहून लिहिण्यापेक्षा, दुसऱ्याचा लिहिण्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा तुमच्या स्वतःच्या लिहिण्यावर आत्मविश्वास ठेवा, तुमच्या स्वतःच्या अभ्यासावर आत्मविश्वास ठेवा, तर आणि तरच तुम्ही चांगली मार्क घेऊ शकता, चांगली पती उत्तीर्ण परीक्षा होऊ शकता. आणि या परीक्षा देते वेळेस तुम्हाला काही नियमाचे पालन करावं लागतं, काही तथ्याचं पालन करावं लागतं. जसं की परीक्षेला जाते वेळेस तुम्ही हॉल तिकीट सोबत नेणं गरजेचं असतं. हॉल तिकीट हॉल तिकीट सोबत तुमच्याकडे एक पेन सोबत दोन पेन सोबत ठेवा, त्यामध्ये काळा किंवा निळा कोणताही पेन चालतो, परंतु बॉल पेन असला पाहिजे. त्यानंतर पाण्याची बॉटल, पेन्सिल, कोड रबर वगैरे हे सर्व साहित्य तुम्ही सोबत ठेवा. आणि परीक्षेला तुम्हाला मोबाईल वगैरे अलाउड नाही. मोबाईल असेल, डिजिटल वॉच असेल तर ते बाहेरच ठेवा किंवा आणूच नका. त्याच्यानंतर गाडीवर फिरणं टाळा आणि बाहेरचं खाणं देखील टाळा. घरून संतुलित आहार, पौष्टिक आहार घेऊन बाहेर पडा. सोबत पाण्याची बॉटल ठेवा आणि परीक्षेच्या हॉलमध्ये गेल्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला ते उत्तरपत्रिका देतील, आन्सर शीट देतील, त्यावेळेस ते आन्सर शीट शीट चेक करून घ्या, कारण त्या आन्सर शीटचा एखादा पान नसू शकतं किंवा फाटलेलं असू शकते किंवा दोरा निघालेला असू शकतो, त्या अगोदर चेक करा. त्यानंतर व्यवस्थित तुमचा नंबर त्याच्यावर लिहा, पाहून लिहा अंकामध्ये, अक्षरामध्ये. जर काय राहिलं असेल तर त्या सुपरविजन करणाऱ्या शिक्षकांना विचारा, त्यांची साईन घ्या. आणि त्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला क्वेश्चन पेपर देतील तो क्वेश्चन पेपर देखील व्यवस्थित वाचा, समजून घ्या.
आणि जे प्रश्न अगोदर सोपे वाटतात तुम्हाला ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा, त्यानंतर अवघड प्रश्नांकडे वळा. अशा साध्या आणि सोप्या गोष्टीचं पालन करणं गरजेचं असतं मित्रांनो. त्या गो-, गरजे त्या वस्तूचं त्या, अ, ह्याचं पालन करा आणि चांगला पेपर सोडवा. परीक्षा झाल्यानंतर देखील खूप काही टेन्शन घेऊ नका. अ, पेपर अवघड गेला, मला उत्तरच आले नाहीत, जे काय असेल ते विसरून जा आणि पुढच्या परीक्षेची तयारी करा. तुम्ही चांगला पेपर सोडवलाच आहे आणि पुढे देखील चांगले पेपर सोडवताल हे देखील आत्मविश्वास मनामध्ये असला पाहिजे, तर आणि तरच तुम्हाला चांगले मार्क पडू शकतात. धन्यवाद.